बरं ऐका बरं का, लक्षात घ्या, आमचा जन्म म्हणजे महाराजांच्या गणनात आहे. तुकाराम महाराजांना तीन मुलं, विठ्ठल, महादेव, नारायण, त्यांच्या तीन मुलापासून आमची परंपरा आहे म्हणून या ठिकाणी माहिती देतो, लक्षात घ्या. तुकाराम महाराज झाडाखालून सदैव वैकुंठाला गेले ध्यासाकाट. तुकाराम महाराजांनी समाधी काही घेतलेली नाही आहे. तुकाराम महाराज सदैव ध्यासाकाट वैकुंठाला गेले, हे महाराजांचं मुख्य दर्शन आहे. आता वैकुंठ म्हणजे काय लोक विचारतात, तर समोर ते कमान दाखवले, ते पांडुरंगाचं वाहन आहे गडू पक्ष, ते तुकाराम महाराजांना नेण्याकरता आलं. तुकाराम महाराज त्या पक्षावर बसून सदैव वैकुंठाला गेले. हे जी झाड आहे हे तुकाराम बीजेच्या दिवशी आपोआप हल्ले जातं. होळी झाली की दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज असते. ह्या ठिकाणी चार ते पाच लाख यात्रा भरती. बारा वाजून पाच मिनिटांनी हे झाड आपोआप हल्ला तर दिवसा. आणि ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांचे ग्रंथ बुडवायला सांगितले रामेश्वर भट्टाने, त्या ठिकाणी इथून एक मैलावरती आहे. पण तिथली शिळा तुकाराम महाराजांनी तेरा दिवस उपोषण केलं शिळेवर बसून, तेराही दिवशी माझे ग्रंथ कोरडे आले. तुम्ही गावात गेला तिथे पाहायला मिळतील. तिथे पांडुरंगाची स्वयंभू मूर्त आहे. पंढरपुराहून देव या ठिकाणी आलेत. तुकाराम महाराजांचे पूर्वज होते विशंभर बुवा, त्यांची वारी होती पंढरीची. त्यावेळी त्यांना दृष्टांत झाला, बी विठ्ठल आंब्याखाली आहे. त्यावेळी ती स्थापना तिथं झाली. आपण जर या ठिकाणी आलो, आपल्याला देहू आणि पंढरी दोन्ही क्षेत्र इथे घडले जातात. तिथं त्यांचं राहतं घर पण आहे. ज्या ठिकाणी महाराजांनी अभंग लिहिले एकांतवासी, तो भंडार डोंगरातून तीन मैलावरती आहे. हे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. इथून वैकुंठाला गेले आणि तीन वेळा परत आले. एक संताजी जगनाडे आहेत तिली समाजातले, त्यांच्याकरता तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथबाई तिच्याकरता, आणि संत निळोबा राया त्यांच्याकरता. संताजी दगडांकरता कसे आले, ते महाराजांचा उजवा हात होता. त्यांनी महाराजाकडून वचन घेतलं, म्हणले महाराज मी जर मेलो तर माझ्या देहाला तुम्ही मुठ माती द्या, तुम्ही जर अगोदर गेले तुमची मी सेवा करील. तुकाराम महाराज अगोदर जातात, मागावून ते वारले गेले. इथनं सुदुंब्र गाव आहे पाच ते सहा मैल, तर गावकऱ्यांनी खड्डा वगैरे खणला, देह गाडायचा प्रयत्न केला, देह काय गाडला जात नाही, ते आपोआप येऊ लागला. ज्यावेळी तुकाराम महाराज वैकुंठावरून आले, महाराजांनी माती टाकली, त्यावेळेस ते देह गाडला गेला. तुकाराम महाराजांची मुलगी, तुकाराम महाराज वैकुंठात आता वेळेस भागीरथबाई शास्त्री होती, नांदायला गेलती. भागीरथबाईने इंद्रणीच्या कडेलून वडिलांचा धावा केला. बाबा गेले कोण्या गावा, भागीरथी करी धावा, उडी डोळ्यात टाकिली, मच्छन मच्छवर झल्ली. पांडुरंगाने मच्छ अवतार धारण धरला, त्याला ते तारलं गेलं. आणि संत निळोबा राया ते आहे तर पारनेर तालुका नगर जिल्हा, पिंपळनेर त्यांचं गाव आहे.
निळोबाराय इथं आले, तुकाराम महाराज इथं नव्हते. तुकाराम महाराज वैकुंठाला गेलते. निळोबा रायांनी या झाडाखाली बेचाळीस दिवस उपोषण केलं, बिगर अन्न पाणी घेता. स्वतः देव आले भेटायला पांडुरंग. म्हणले, देवा मी तुझ्याकरता नाही आलो, मी तुकाराम महाराजांकरता आलो. निळोबा रायांनी अभंग केलाय उपदेश्वर देवाला. येथे तुझं लागी बोलाविले कोणी, प्रार्थना वाचवणे आलासी का? प्रल्हाद कैवारी दैत्याची दंडया, स्तंभी देवराया प्रगटोणी, तैशापरी संकट नाही मजला, तरी का फुकट श्रम केला? निळा म्हणे आम्ही न ओळखूजी देवा, तू काय असा धावा करीत असे? असा निळोबाराने देवाला उपदेश केला. देवाला प्रश्न पडला, देवाने तुकोबाला वैकुंठाहून परत आणलं. निळोबाराय तिथे बेचाळीस दिवस तर पूर्ण झाले. बास, मी महाराजांच्या घराण्यातल्या माझ्या अकरावी पिढी म्हणून या ठिकाणी माहिती देतो. तुकाराम महाराज की. थोडक्यात सांगितलं.